नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. कुठल्याही गोष्टीचा अतिरेक झाला की त्याचा त्रास सहन करावा लागतो हे अगदी निश्चित असतं. आपण कधीकधी जोशमध्ये आपला पूर्ण होश गमावून बसतो आणि आपण काय करतोय याचा कसल्याही प्रकारचा परिणामाचा विचार न करता आपण ती गोष्ट अगदी करून मोकळे होतो. मात्र त्याचा परिणाम पुन्हा आपल्यालाच भोगावा लागतो. कारण सध्या फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल किंवा व्हॉट्सॲप असेल, अगदी या माध्यमांच्याद्वारे माणसं अगदी जवळ आलेली आहेत आणि यातून कितीतरी चांगल्या विचारांचे आदानप्रदान होते, नवनवीन माहिती मिळते. मात्र याचा जर वेगळ्या बाजूने विचार केला आणि त्याचा दुरुपयोग जर झाला तर त्याच्यामधून कशा प्रकारे स्वतःलाही आणि समाजालाही अगदी त्रस्त व्हावं लागतं याचे काही उदाहरणं मागच्या काही दिवसांपासून आपल्याला येऊ लागलेले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान असेल किंवा निकाल लागल्यानंतरही असेल, या समाज माध्यमांवर कुणाच्या तरी नावाने वेगवेगळे काहीतरी मेसेज पाठवायचे, जेणेकरून एखादा समाज दुखावेल, समाजासमाजात तेढ निर्माण होईल, असे काही फेक मेसेज आणि ज्या गोष्टी घडलेल्या नाहीत अशा गोष्टी काहीतरी रंगवून सांगायच्या, असे काहीसे प्रकार मागच्या काही दिवसांपासून दिसून आले. आणि याचा परिणाम झाला काय, तर याची दखल पुन्हा सायबर क्राईमला घ्यावी लागली. कारण पुन्हा समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं जर वातावरण मोठ्या प्रमाणावर निर्माण झालं तर पुन्हा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न येतो. म्हणून पोलिसांना अगदी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर हस्तक्षेप करावा लागतोय. अशाच काही न घडलेल्या घटना घडल्या असं भासवायचं आणि तशा प्रकारचे मेसेज व्हायरल करायचे, असे प्रकार केज तालुक्यामध्येही घडले आणि सुमारे पाच ते सहा गुन्हे केज पोलीस स्टेशनला दाखल झालेले आहेत.
केज पोलीस ठाण्याचे पी आय प्रशांत महाजन यांनी वारंवार समाज माध्यमांच्याद्वारे युवकांना किंवा सर्वांनाच आवाहन केले होते की अशा प्रकारचे मेसेज जे चुकीचे आहेत ते व्हायरल करू नका. मात्र केज तालुक्यामधील लाडेगाव येथील अमोल सेफ आणि अन्य एका गावचा अविनाश दातार यांनी असेच न घडणाऱ्या न घडलेल्या घटनेबद्दल काही मेसेज व्हायरल केले आणि त्याचा परिणाम काय झाला तर त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल झाल्यानंतर दोघांनाही पोलीस स्टेशनमध्ये यावं लागलं. तिथं चौकशी सुरू झाली, अटक झाली. मात्र या दरम्यान यातील अमोल सेफ हा गुन्हा दाखल झाल्यानंतर गर्दीचा फायदा घेऊन पोलीस ठाण्यामधून पसार झाला आणि पुन्हा एक गुन्हा दाखल झाला. इंस्टाग्रामवर मेसेज व्हायरल केला म्हणून गुन्हा आणि अटक झाल्यानंतर गुन्हा दाखल झाल्यानंतर पुन्हा पोलीस स्टेशनमधून पोबारा केल्यामुळे दुसरा गुन्हा दाखल झाला. त्यामुळे समाज माध्यमांचा वापर करताना आपण आपलं भान जागेवर ठेवणं गरजेचं आहे. याचा परिणाम काय होईल, समाजावर याचा इम्पॅक्ट काय पडेल, या सर्व गोष्टींचा विचार करून आपण अशा प्रकारचे फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, व्हॉट्सॲप असेल किंवा अन्य काही समाज माध्यम असतील याचा जर वापर केला तर ते नक्कीच विधायक ठरेल. त्यामुळे केज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांनी पुन्हा एकदा आवाहन केलेले आहे की समाजासमाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारचे मेसेजेस व्हायरल करू नका, अन्यथा कायदेशीर कारवाईला सामोरे जावे लागेल. धन्यवाद. Sakriynews subscribe केले नसेल तर आत्ताच करा आणि लाईक आणि शेअर करायलाही विसरू.